नमस्कार, मी शोभना लगड, वय 80, राहणार चिंचवड, पुणे. आम्ही स्वरमंच ग्रुपतर्फे तुम्हाला छान छान भजनं ऐकवणार आहोत. तुम्हाला ती नक्कीच आवडतील. प्रथेप्रमाणे गणेश वंदनाने कार्यक्रमाला सुरुवात करूया. हा
देवांचा देव गणपती, हा देवांचा देव गणपती, सर्वाहून वेगळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. आ हा देवांचा देव गणपती, हा देवांचा देव गणपती, सर्वाहून वेगळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. आ सिद्धिविनायक श्री हेरंबा, मंगलदायक मूळारंभा, सिद्धिविनायक श्री हेरंबा, मंगलदायक मूळारंभा, चिंतामणी तू जय शुभलाभा, चिंतामणी तू जय शुभलाभा, विशाल देही वैराग्याचा, विशाल देही वैराग्याचा, रौद्र तुझा कोवळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. आ गजमस्तक तू असीम बुद्धी, रिद्धी सिद्धी तू समृद्धी, गजमस्तक तू असीम बुद्धी, रिद्धी सिद्धी तू समृद्धी, साहित्याची अमृत सिद्धी, साहित्याची अमृत सिद्धी, प्रथम पाठीवर तुझा गणेशा, प्रथम पाठीवर तुझा गणेशा, रकार मी गिरविला वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. आ पाशांकुश करी विघ्नहराया, अभय कराने देसी अभया. पाशांकुश करी विघ्नहराया, अभय कराने देसी अभया. अन्न ब्रह्म करी मोदक माया, अन्न ब्रह्म करी मोदक माया. तुझ्या कृपेने मुका बोलतो, तुझ्या कृपेने मुका बोलतो. चालतसे पांगुळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा. आ चमत्कृती तू निखिल निरंजन, विशाल देहा मूषक वाहन. चमत्कृती तू निखिल निरंजन, विशाल देहा मूषक वाहन. अद्भुततेने करिसी उन्मन, अद्भुततेने करिसी उन्मन. अग्रहक्क तुझा मुळारंभी, अग्रहक्क तुझा मुळारंभी. पूजेचा सोहळा वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा, वाहतो दुर्वांकुर कोवळा.
नमस्कार. अंबा माता आपल्या घरी माहेराला आलेली आहे. तिच्या स्वागतासाठी काय काय तयारी केली आहे ते पुढील गीतातून पाहूया.
भक्ती
तोरण दाराला अंबा आली माहेराला, भक्ती तोरण दाराला अंबा आली माहेराला. लोभ मोहाच्या पायगड्या केशर कस्तुरी रंग सडा, लोभ मोहाच्या पायगड्या केशर.
कस्तुरी रंग चढा, दंभ वाळून टाकीला, सद्भाव हाती धरिला. दंभ वाळून टाकीला, सद्भाव हाती धरिला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. झुला सोन्याचा बांधियला, प्रेमाचा गालीचा अंतरला. झुला सोन्याचा बांधियला, प्रेमाचा गालीचा अंतरला. बसवून जगत जननीला, प्रसन्न दीप ओवाळीला. बसवून जगत जननीला, प्रसन्न दीप ओवाळीला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. हळदी कुंकुम बाळाला, अत्तर गुलाब दरवळला. हळदी कुंकुम बाळाला, अत्तर गुलाब दरवळला. पाची पक्वान्न भोजनाला, 13 गुणी विडा केला. पाची पक्वान्न भोजनाला, 13 गुणी विडा केला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. वासना उदबत्ती लावियली, सात्विक ओटी ती भरली. वासना उदबत्ती लावियली, सात्विक ओटी ती भरली. मस्तक ठेविले पायाला, सौभाग्य आनंद मिळायला. मस्तक ठेविले पायाला, सौभाग्य आनंद मिळायला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. भक्ती तोरण दाराला, अंबा आली माहेराला. अंबा आली माहेराला, अंबा आली माहेराला.
गुरु म्हणजे तेज. परमेश्वराहून सुद्धा गुरूंना श्रेष्ठ मानलं आहे. गुरूंची भक्ती सांगणारं एक गीत ऐकूयात.
गुरु ईश्वर तात माय, गुरु विन
जगी थोर काय. गुरु ईश्वर तात माय, गुरु विन जगी थोर काय. गुरु गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. आ गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार. गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार. न्यावयास पैल पार, न्यावयास पैल पार, एकमेव गुरु उपाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. करण्यामतीचा विकास, करण्यामतीचा विकास, कोण तुझ्या गुरु शिवाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. आ गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. तोच अग्नि जलराशी, तोच अग्नि जलराशी, ओलांडून विश्व जाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु पूजा विधी निहाय, गुरु अपार गुण निदान. गुरु पूजा विधी निहाय, गुरु अपार गुण निदान. स्वर्गाहुनी गुरु महान, स्वर्गाहुनी गुरु महान, वंदावे तेची पाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय, गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः.
पांडुरंग हे महाराष्ट्राचं दैवत, सर्वसामान्यांचा देव. पुढील गीतातून पांडुरंगाची भक्ती आळवूयात.
करू. ध्यास हा जीवाला
पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला. पुंडलिका भेटी परब्रह्म आले, पुंडलिका भेटी परब्रह्म आले, भक्ताची काजा विटेवरी केले, हो विटेवरी केले, मधुर नाम त्या माधवाचे गाऊ, मधुर नाम त्या माधवाचे गाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला. गोजिरे ते रूप पुतळा प्रेमाचा, भासे पितांबर निळा कस्तुरीचा, गोजिरे ते रूप पुतळा प्रेमाचा, कासे पितांबर टिळा कस्तुरीचा, सावळे विठाई सावळे विठाई हो सावळे विठाई हो सावळे विठाई, सावळे विठाई अंतरात ध्याऊ, सावळे विठाई अंतरात ध्याऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला. तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, तुक्याचे अभंग गाई चंद्रभागा, साथ देई वारा भजनाच्या रंगा हो भजनाच्या रंगा, रंग तो लुटाया वारकरी हो, रंग तो लुटाया वारकरी हो, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, ध्यास हा जीवाला.
कार्यक्रमाचं शेवटचं गीत सादर करत आहोत. भजनाचा शेवट गवळणीशिवाय अपूर्णच आहे. ऐकूयात एकनाथ महाराजांची एक छानशी गवळण.
सा
निसा प नि प म रे सा रे प म प प नि म प रे म सा रे नि सा रे म प म प राधे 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 मुकुंद मुरारी, मुकुंद मुरारी. राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी. वाजवितो वेणू वेणू हरिया सावळा गिरिधारी. राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी. खांद्यावरी कांबळा हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळा हातामध्ये काठी, वाजवितो वेणू वेणू हरिहा सावळा गिरिधारी. राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी. एक एक गवळण एक, एक एक कृष्ण, एक एक गवळण एक, एक एक कृष्ण. सा नि ध नि सा सा रे प ग म रे सा नि सा रे सा नि ध नि नि सा. एक एक गवळण एक, एक एक कृष्ण. धरिला फेर मध्ये घालूनिया हरी, धरिला फेर मध्ये घालूनिया हरी, वाजवितो वेणू वेणू हरिहा सावळा गिरिधारी. राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी. एका जनार्दनी रास मंडप रचिले, एका जनार्दनी आ आ रास मंडप रचिले, एका जनार्दनी रास मंडप रचिले, एका जनार्दनी रास मंडप रचिले, एका जनार्दनी रास मंडप रचिले, जिकडे पहावे तिकडे ब्रह्मची कोंदले, जिकडे पहावे तिकडे ब्रह्मची कोंदले, अवघे ब्रह्मची कोंदले, अवघे ब्रह्मची कोंदले. वाजवितो वेणू वेणू हरिहा सावळा गिरिधारी, राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी.
आता ज्ञानेश्वरांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करूया.
भरोनी सद्भावाची अंजुळी, मिया ओविली फुले मोकळी, अर्पिली अंग्री युगुली विश्वरूपाचिया, ये शरीरीची ये माती, मेळविली तये क्षिती, जेथ श्री चरण उभे ठाकती आराध्याचे, सर्वांसी सुख लाभावे जशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव
तुकाराम, भगवान की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, माता की जय,
पंढरीनाथ अंबा मंगलमूर्ती
मोरया.
धन्यवाद.
धन्यवाद.